दोन महिन्यापूर्वी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांची देखील रेकॉर्ड ब्रेक सभा इथं झाली. त्या दिवशी देखील महिलांचा महासागर पाहिला आपण. जिकडे तिकडे पाहावे तिकडे आपल्या महिला भगिनी. आणि आज देखील आपण तेच दृश्य पाहतोय. खरं म्हणजे या महासागराच्या लाटांमध्ये योजनेचे सर्व टीकाकार वाहून जातील असा आशीर्वाद आम्हा बहीण बहीण यांचं काय. ए थांबा थांबा, त्यांना दोन दोन बहिणींना इकडे बोलवा, दोन दोन बहिणींना इकडे बोलवा. संजय, त्यांना दोन बहिणींना इकडे बोलवा, त्यांना दोघांना बोलवा बोलवा काय त्यांचं म्हणणं बघूया आपण. आणि म्हणून या महासागराच्या लाटामध्ये हे सर्व टीकाकार वाहून जातील असाच आशीर्वाद आपण आमच्या भावांच्या पाठीशी कायम ठेवा. महाराष्ट्र बंदची हाक देणाऱ्यांची तोंड ही गर्दी बघून बंद होतील हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.